कोणी विनाकारण त्रास देत असेल तर मूठभर गहू ठेवा, इथे शत्रू घरी येऊन माफी मागेल. मित्रांनो, अनेकदा आपल्या आयुष्यात अशा परिस्थिती निर्माण होतात की ज्यावेळी आपल्यासमोर उभा राहिलेला शत्रू कितीही बलवान असला, कितीही प्रभावशाली असला, तरी आपल्याला त्याच्या अन्यायापासून मुक्तीची गरज वाटते. काहीजण पैशाच्या, शक्तीच्या किंवा पदाच्या जोरावर इतरांना त्रास देण्याचे काम करतात. अशा लोकांचा सामना प्रत्यक्ष करण्यासाठी मनुष्याजवळ शक्ती, साधन किंवा परिस्थिती नसते. अशा वेळी मन असहाय होतं, विचार अस्थिर होतात आणि परिस्थिती अधिकच बिघडत जाते. यावेळी अनेकजण एखाद्या उपायाचा आधार शोधू लागतात. आज आपण अशाच एका उपायाबद्दल जाणून घेणार आहोत, जो उपाय अशा वेळी उपयोगी पडू शकतो जेव्हा एखादी निरपराध व्यक्ती कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेमुळे, दुष्ट हेतूमुळे किंवा मानसिक दडपणामुळे त्रस्त असते. या उपायामध्ये एक अतिशय सूक्ष्म शक्ती कार्य करते असे मानले जाते. ही शक्ती तुमचा शत्रू कितीही बलवान असला तरी त्याच्या मनावर परिणाम घडवण्याची क्षमता बाळगते. इतकेच नव्हे तर ज्याच्याकडून तुम्हाला अनावश्यक त्रास मिळत असेल, जी व्यक्ती तुम्हाला कमी लेखत असेल, अपमान करत असेल, तुमच्या विरुद्ध कट रचत असेल, तीच व्यक्ती पुढे तुमच्यापुढे हात जोडून उभी राहू शकते, संवाद साधण्याची इच्छा व्यक्त करू शकते आणि शांततेचा मार्ग निवडू शकते असे मानले जाते. अर्थात हा परिणाम त्वरित मिळत नाही. तसेच कोणत्याही चुकीच्या हेतूसाठी हा उपाय करू नये याची विशेष खबरदारी घ्यावी लागते. यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विश्वास.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
एखादा उपाय करताना तुमच्या मनामध्ये श्रद्धा, सकारात्मकता आणि दृढ निश्चय असणे अत्यंत आवश्यक आहे. जर मनामध्ये शंका असतील, भीती असेल किंवा उपायाबद्दल अविश्वास असेल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही नकारात्मक शक्ती उपायाला उलट परिणामकारक बनवू शकते. म्हणूनच असा कोणताही उपाय करताना मनाची शुद्धता, उद्देशाची निर्मळता आणि भावनेचा दृढ संकल्प असणे ही पहिली अट आहे. फक्त कोणी सांगितले म्हणून किंवा जिज्ञासेपोटी हा उपाय कधीच करू नये. कारण जेव्हा हेतू चुकीचा असतो तेव्हा शक्तीचा दुरुपयोग होण्याचा धोका वाढतो. हा उपाय अशा लोकांसाठी आहे की जे स्वतः निरपराध आहेत, पण ज्यांच्यावर कोणीतरी अन्याय करत आहे, कोणीतरी करणी किंवा बाधा केली आहे असे वाटते, किंवा जे सतत अशांत, चिंतित आणि दुर्दैवी घटनांच्या फेऱ्यात अडकलेले आहेत.
विशेषतः अनेक स्त्रियांना अशा समस्यांचा सामना करावा लागतो. त्या दिवसभर चिंता करतात, मन शांत राहत नाही, रात्री झोप लागत नाही. अनेकदा कारण कळत नाही का मन अशांत आहे, का आयुष्यात अडथळेच येतात, का प्रत्येक गोष्ट शेवटच्या क्षणी बिघडते. कधी कधी या सर्वामागे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अथवा कोणीतरी केलेली बाधा कारणीभूत असू शकते असे मानले जाते. अशा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, मन स्थिर आणि घरातील वातावरण शांत करण्यासाठी हा उपाय सांगितला जातो. यासाठी तुम्हाला लागते ते एक मातीचे मडके, मध्यम आकाराचे, ना फार मोठे ना फार छोटे. हे मडके आपण अर्ध्यापर्यंत गव्हाने भरायचे असते. गहू हे धान्य समृद्धीचे प्रतीक मानले गेले आहे. धान्य म्हणजे जीवनाची मूळ शक्ती, पोषण आणि सातत्य. म्हणूनच गव्हाचे धान्य या उपायामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. मडके गव्हाने भरल्यानंतर त्यामध्ये पाच लाल फुले टाकायची असतात. लाल रंग अनेक संस्कृतींमध्ये ऊर्जा, धैर्य, संरक्षण आणि सकारात्मक कंपनांचे प्रतीक मानला जातो. या फुलांचा उद्देश म्हणजे गव्हामध्ये संचित असलेल्या ऊर्जासूत्रांना सक्रिय करणे आणि त्यांना योग्य दिशेने प्रवाहित करणे. इतर कोणत्याही रंगाची फुले येथे वापरू नयेत, कारण लाल फुलांची ऊर्जा आणि त्यांची स्पंदने या विशिष्ट प्रक्रियेसोबत जुळलेली आहेत असे मानले जाते. ही तयारी झाल्यानंतर हे मडके त्या व्यक्तीवर अकरा वेळा उतरवायचे असते जी व्यक्ती बाधित आहे किंवा त्रस्त आहे. उतरवणे म्हणजे तिच्या संपूर्ण शरीराभोवती हे मडके फिरवून नकारात्मक स्पंदने त्यामध्ये शोषली जातील अशी प्रक्रिया. हा टप्पा अत्यंत शांततेने, श्रद्धेने आणि मनापासून करायचा असतो. एकावेळी केवळ एका व्यक्तीसाठी हा उपाय करावा, कारण प्रत्येक व्यक्तीची ऊर्जा वेगळी असते. उतरवल्यानंतर हे मडके घराच्या छतावर घेऊन जावे. छताच्या ईशान्य दिशेकडे म्हणजेच उत्तर-पूर्व कोपऱ्यात हे मडके ठेवायचे असते. ईशान्य दिशा ही पवित्र, शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जा मिळण्याची दिशा मानली जाते. या दिशेमुळे मडक्यामध्ये साठलेली नकारात्मक ऊर्जा वितळते, रूपांतरित होते आणि हळूहळू नष्ट होऊ लागते. हा संपूर्ण उपाय केवळ दोन दिवसांपैकी एका दिवशी करायचा, मंगळवारी किंवा शनिवारी. दोन्ही दिवसांची ग्रहशक्ती आणि ऊर्जेचे स्वरूप नकारात्मक प्रभाव कमी करण्यास समर्थ मानले जाते.
जर तुम्ही उपाय मंगळवारी केला असेल तर पुढील मंगळवारी या मडक्यातील गहू पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. पक्ष्यांना धान्य देणे हे दानाचे रूप मानले जाते. दानामध्ये नकारात्मक ऊर्जा वितळते आणि सकारात्मक कंपनांची वाढ होते असे मानले जाते. त्याचप्रमाणे मडक्यातील सुकलेली फुले वाहत्या पाण्यात सोडायची आहेत. वाहत्या पाण्याची शक्ती म्हणजे प्रवाह, परिवर्तन आणि शुद्धी. ती फुले पाण्यात सोडल्याने नकारात्मक स्पंदने पूर्णपणे दूर होऊ लागतात असे मानले जाते. मडके छतावर ठेवले की त्यातील धान्यावर पक्षी हळूहळू येऊ लागतात. जसे जसे हे पक्षी धान्य टिपून खातात तसे तसे तुमच्यावरची बाधा किंवा नकारात्मक ऊर्जा कमी होऊ लागते असे या प्रक्रियेमध्ये मानले जाते. हळूहळू मनावरचा भार कमी होतो, वातावरणात शांती निर्माण होते आणि अडथळ्यांच्या सावल्या दूर सरू लागतात. हा संपूर्ण उपाय कोणालाही करता येतो, तो गुंतागुंतीचा नाही, अवघड नाही, केवळ श्रद्धा, संयम आणि सकारात्मक उद्देश आवश्यक आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, हा उपाय कधीच इतरांना दुखावण्यासाठी, त्रास देण्यासाठी किंवा आपल्या अहंकाराची पूर्तता करण्यासाठी वापरू नये. जिथे हेतू चुकीचा तिथे परिणामही वाईटच होतात. अशा शक्तींचा वापर दुसऱ्याला पाडण्यासाठी नव्हे, तर स्वतःचे संरक्षण करण्यासाठीच असावा. चुकीच्या भावनेतून केलेले कोणतेही कृत्य उलट तुमच्यावरच परिणाम करू शकते. या उपायाचा उद्देश फक्त आणि फक्त संरक्षण, शांती, नकारात्मक ऊर्जा दूर करणे आणि त्रस्त व्यक्तीला मानसिक बळ देणे हा आहे. जर तुम्ही हा उपाय योग्य हेतूने, शांत मनाने आणि दृढ विश्वासाने केला तर तो तुमच्यासाठी संरक्षणाची ढाल ठरू शकतो. पण जर हेतू चुकीचा असेल तर कोणताही उपाय चांगला ठरणार नाही, कारण ऊर्जा नेहमी मनाच्या उद्देशाशी बांधली जाते. मन स्वच्छ असेल तर मार्गही स्वच्छ होतात, मनात दुष्टता असेल तर मार्ग अंधाराकडेच जातात.